सूर्य फार्मा महिला बचत गट सातेफळ या नैसर्गिक गुळ निर्मिती आणि ऊसाच्या रसापासून विविध निर्मिती या उद्घोषाचे उद्घाटन आणि वृक्षारोपण या ठिकाणी करण्यात आलं. बोरगड यांचे असलेले उसापासून विविध पदार्थ निर्मिती उद्योगाचे उद्घाटन Hingoli जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी वसमतच्या तहसीलदार दळवी मॅडम तसंच सर्व मान्यवर अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित होते.
सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून हा जो छोटा कुटीर उद्योगाच्या माध्यमातून आपल्याला जो ऑर्गॅनिक गूळ आहे, ऑर्गॅनिक गूळ तयार करून घेऊन त्याच्या विक्री करण्याच्या अनुषंगाने जे छोटासा प्रकल्प या ठिकाणी बोरगडजींनी सुरू केलेला आहे, त्या प्रकल्पामधून अतिशय चांगल्या पद्धतीचा ऑर्गॅनिक गूळ निर्माण करून त्याची विक्री करण्याच्यासाठी त्यांनी हा जो काही प्रकल्प या ठिकाणी उभारला, त्या याच्यामधून शेतकऱ्यांना निश्चित प्रेरणा मिळेल आणि नवीन उद्योजक तयार करण्यासाठी व नवीन अशाच पद्धतीचे गुळाचे गुऱ्हाळ निर्माण करून ऑर्गॅनिक गुळाला ही जी काही आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवरती जी काही मागणी आहे ती मागणी पूर्ण करण्यासाठी याचा त्यांना निश्चित उपयोग होईल, अशी माझी या या सूर्यकांता फार्म प्रोड्युसर कंपनीच्या या प्रकल्पाला माझ्या मनापासून शुभेच्छा.
बचत गट स्थापन केलेला आहे, आमच्या बायको अध्यक्ष आहे त्याची, आणि या बचत गटाच्या माध्यमातून का वेगवेगळे काम केले आपण आणि ते कामं सगळे करत असताना सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन करणं, सामाजिक कार्यक्रम जसं की निर्मलग्रामसाठी मदत केली, गावात वेगवेगळे उपक्रम राबवले, स्वच्छता अभियानामध्ये काम केलं आणि बचतीच्या माध्यमातून आर्थिक उन्नतीसुद्धा करण्याचा प्रयत्न केला. आणि हे सगळं करत असताना काही चढउतार पण जीवनामध्ये आले आणि या चढउताराला च्या काळामध्ये आपण स्वतःच्या शेतामध्ये उप छोटासा उपक्रम आपण राबवला आहे. हा उपक्रम नवीन जे काही उद्योजक आहेत, जे काही नवीन बेरोजगार आहेत, शेत छोटे छोटे शेतकरी आहेत, यांच्यासाठी एक प्रेरणादायी ठरावा असा आपण करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचा हा प्रयोग आहे, याच्यामध्ये सुधारणा पण होत राहतील काळानुसार, हे आपण करतोय. आणि आज सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे आणि पुढे आम्हाला प्रगतीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत आमच्याकडून, ह्या अपेक्षा आम्ही पूर्त कर पूर्तता करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याच्यासाठीच आता आपण हा वृक्षारोपणाचा कार्यक्रमसुद्धा केला आहे. कारण आज आपण जे काही हे वृक्ष रोपटं लावले या उद्योगाचं, हे या वृक्षाप्रमाणेच एक वाढत राहावं ही त्याच्या मागची संकल्पना आहे आणि त्याच संकल्पनेला सार्थ असं काम यापुढे करू एवढी एवढी अपेक्षा आम्ही आमच्या आमच्याकडून ठेव ठेवतो स्वतःकडूनच आणि समाजाला पण ते बघायला मिळेल त्या काळामध्ये.
ठीक आहे. प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.